हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुम्ही विचार करा, आता eKYC चे शेवटचे 15 दिवस उरलेले आहेत. आजचा 3 नोव्हेंबर आहे आणि 18 नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला eKYC complete करा असं स्वतः आदितीताई तटकरेंनी म्हटलेलं आहे. आणि या वक्तव्यामध्ये त्यांनी बोलताना, त्यांनी भाषण करताना सांगितलेलं आहे की 18 तारीख लास्ट डे असणार आहे. तर तुम्ही विचार करा लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणीकडे पती नाहीये किंवा वडील नाहीयेत अशा महिलांचा लाभ सुरू राहणार की बंद राहणार? स्वतः आदितीताईंनी याच्यावर काहीही भाष्य केलेले नाहीत, कोणतीही माहिती दिलेली नाहीये. ज्या बहिणींचा फॉर्म भरताना होय किंवा नाही हे करताना किंवा जातीमध्ये मागे पुढे झालाय म्हणजे चुकीचं केलाय, होयच्या ठिकाणी नाही केलाय, नाहीच्या ठिकाणी होय केलाय आणि जातीमध्ये ओबीसी करायचं असेल त्यांनी ओपन करून ठेवलं असेल तर अशा बहिणींना एडिटचं ऑप्शन सुद्धा याबद्दल स्वतः आदिताई तटकरे किंवा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून काहीही निर्णय आलेला नाही आहे. तर या योजनेसाठी किंवा ही जी शेवटची 15 दिवस आहे तर सरकारच्या डोक्यामध्ये काय चालू आहे की ज्या बहिणी पात्र आहेत त्यांचा लाभ बंद करायचा आहे का? कारण ज्या बहिणीकडे वडील नाही किंवा पती नाही आहेत त्या म्हणजे खरंच गोरगरिबीनी बहिणी आहेत, त्यांना या योजनेचा लाभ चालू राहावा हीच सरकारकडे माझी अंतःकरणातून मागणी आहे. सरकारने लवकरात लवकर अशा बहिणींसाठी काहीतरी उपाययोजना कराव्या, कारण शेवटचे 15 दिवस राहिलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींनो याच प्रश्नाला घेऊन मी तुमचे सगळे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह करणार आहेत, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्याच प्रश्नांचे उत्तर दिले जाणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, स्वतः आदिती तटकरे मॅमनी 28 नोव्हेंबरला त्यांच्या 28 ऑक्टोबरला त्यांच्या फेसबुक हँडलला अशा पद्धतीची माहिती दिली होती की दिनांक 18 सप्टेंबर 2025 पासून लाडकी बहीण योजनेची eKYC प्रक्रिया सुरू झाली आणि उर्वरित लाभार्थी भगिनींना 18 नोव्हेंबर पर्यंत किंवा पूर्वी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आव्हान करते. स्वतः आदितीताई तटकरेंनी भाष्य केलेले होते किंवा त्यांच्या फेसबुक हँडलला टाकलेले होते. तर मला या आदितीताई तटकरेंना म्हणायचं आहे की जी वेबसाईट होती ही ऑलमोस्ट 1 महिना बंदच होती, ते काहीच होत नव्हतं, OTP जात नव्हता, बरोबर, एक्सपिरियन्सिंग हाय ट्रॅफिक सुद्धा अशा पद्धतीचा एरर होता, काहीही एरर होते. आणि त्याच्यातच महाराष्ट्रामध्ये इतकी अतिवृष्टी झाली की लाडक्या बहिणी या फॉर्म भरू शकला नाही. तर माझी म्हणजे तळतळीची नम्र विनंती आहे आदिती तटकरे मॅमनी आणि महाराष्ट्राच्या सगळ्याच मंत्रिमंडळाला की लाडक्या बहिणींसाठी अजून 15 दिवस 15 डेज एक्स्ट्रा त्यांना द्यावे, कारण 18 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही अजूनही आम्हाला ऑप्शन दिले नाही. शेवटचे 15 दिवस उरलेले आहेत. वडील किंवा पती यांच्यापैकी कोणाची इन्फॉर्मेशन टाकावी याबद्दल माहिती दिली नाही, म्हणून तुम्ही 15 दिवस अजून वाढवून द्यावे माझ्या लाडक्या बहिणींसाठी, किंवा नोव्हेंबरच्या 30 तारखेपर्यंत, नोव्हेंबरच्या 30 तारखेपर्यंत तरी सुद्धा ही eKYC प्रक्रिया वाढवावी, हीच अंतकरणातून माझी शेवटची इच्छा आहे. कारण ज्या बहिणी पात्र आहेत त्या अपात्र होतील तुमच्या अशा वागण्यांमुळे, आणि माझ्या लाडक्या बहिणी जर अपात्र झाल्या तर तुम्हाला निवडणुकीमध्ये भयंकर मोठ्या पराभवाला समोर जावं लागेल. ही माझ्या लाडक्या बहिणींची आता तुम्हाला डायरेक्ट वॉर्निंग दिलेली आहे. त्यानंतर लाडक्या बहिणी, त्या लाडक्या बहिणी अविवाहित आहे पण त्यांना वडील नाही आहेत, बरोबर, त्यांना वडील व पती नाहीत, अशा बहिणींनी काय करावं? सरकार बोलताय का? नाही बोलत आहे. किंवा ज्या महिलांचा घटस्फोट झालेला आहे, डायव्होर्स झालाय, त्यांनी eKYC करताना कोणाचा आधार क्रमांक किंवा OTP द्यावा? हा प्रश्न म्हणजे स्वतः आदितीताई तटकरेंना पडला असेल, बरोबर, तरी सुद्धा त्या याच्यावर भाष्य करत नाही. हे मला हास्यास्पद वागणूक वाटतं. किंवा गेल्या ऑलमोस्ट तुम्ही जर बघितलं असेल 1.5 महिन्यामध्ये यावर कोणीच भाष्य करत नाहीये सरकारतर्फे, हे हास्यास्पद आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना एकदम असं बाजूला ठेवल्यासारखं झालेलं आहे. वडील किंवा पतीचे आधार कार्ड नाही, या महिलांच्या समस्येबाबत शासनाने काहीही विचार केलेला नाही आहे. तर शासन झोपलेलं आहे का की झोपेचं नाटक करत आहे, हे आता पुढच्या निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणी दाखवून देणार. अशा महिलांनी लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहायचे का, हा प्रश्न आता उचलला जात आहे. आणि हे मी लाडक्या बहिणींनो आज नाही, पहिल्या दिवशीपासून म्हणतोय की या प्रश्नाला सरकारने लवकरात लवकर उत्तर द्यायला पाहिजे होतं. मग आता ज्या बहिणींकडे वडील नाहीये, पती नाहीये, बरोबर, त्यांचा जो इश्यू आहे हा सरकार सॉल्व्ह करणार आहे का? तर याचं उत्तर सुद्धा मी तुम्हाला दिलं होतं की शनिवारपर्यंत हा प्रॉब्लेम दूर केला जाणार होता. मागचा शनिवार, आजचा सोमवार आहे. मी जेव्हा माझे महिला व बाल विकास विभागामध्ये मुंबईला मित्र आहे, बरोबर, विद्यार्थी आहे, माझे काही सर्स आहेत, त्या सरांशी जेव्हा मी बोललो तर त्यांनी सांगितलं होतं शनिवारपर्यंत प्रॉब्लेम दूर केला जाईल, पण आजचा सोमवार आहे. मी पुन्हा त्यांना संडेला म्हणजे काल फोन केला आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की बुधवारपर्यंत हे ऑप्शन येईल, बुधवारपर्यंत ऑप्शन येईल. तिथे वडील किंवा पतींचा आधार क्रमांकाला बायपास करायचा आहे, काय करायचं आणि काय नाही करायचं. पण त्यांनी सर्वात मोठं मला त्यांनी एक गोष्ट या ठिकाणी सांगितली लाडक्या बहिणींनो, की तुम्ही तुमची eKYC करून घ्या.
म्हणजे काय, तुम्ही तुमची eKYC करा म्हणजे काय, पहिली स्टेप कंप्लीट करा. लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाका, तुम्हाला OTP येईल, OTP submit करा, बरोबर. आणि जेव्हा पती आणि वडिलांचा ऑप्शनचं जे बुधवारपर्यंत इन्फॉर्मेशन येईल त्यानंतर ते तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि ही ऑथेंटिक माहिती आहे लाडक्या बहिणींनो. त्यानंतर ज्या बहिणींकडे एडिटचं ऑप्शन म्हणजे त्यांना फॉर्म भरताना चुकी केली बघा, कारण की इथे मराठीमध्ये ऑप्शन होते आणि मराठीमध्ये कधी ट्रान्सलेट करताना किंवा जात निवडताना, प्रवर्ग निवडताना चुका झाल्यात अनेक लाडक्या बहिणींनी. या लाडक्या बहिणींच्या चुका दुरुस्त व्हावा किंवा सुरळीत व्हाव्या तर सरकारने या ठिकाणी असं करणं गरजेचं आहे किंवा एडिटचं ऑप्शन देणं गरजेचं आहे. काही बहिणींनी माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम यामध्ये कार्यरत नाहीत, बरोबर. हा प्रश्नच म्हणजे चुकीच्या पद्धतीने मांडण्यात आलेला आहे, पण लाडक्या बहिणीने तो घेत नाहीत. येस, घेतच नाही ना आपल्या घरचे, होय, म्हणून तर आपल्याला 1500 रुपयाची गरज आहे. अदरवाईज आपल्या घरचे जर सरकारी कर्मचारी असतील किंवा लाभ घेत असतील तर आपण तिथं नाही टिक केलं असतं. आपल्या घरचे घेत आहेत का? नाहीत. येस, इथे काय पाहिजे, होय. काही बहिणींनी नाही केलं. आणि इकडे प्रश्न होता की एका त्याच्या मागे आहे, एका फॅमिलीमध्ये एक अविवाहित आणि दुसरी अविवाहित महिला लाभ घेणार का? तर इथे सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, होय करायचं आहे. इथे मी तुम्हाला 4 ऑप्शन सांगतोय, तेच 4 ऑप्शन तुम्ही इथे फॉलो करा आणि त्या ठिकाणी असेल तर तुम्ही होय करा, अन्यथा त्या ठिकाणी नाही करा. बघा, एका फॅमिलीमध्ये समजा एकच महिला असेल तर हो करायचं, एकच महिला आहे, दोन्ही महिला विवाहित आहे तरी होय करायचं, दोन्ही महिला अविवाहित आहे बरोबर तरी सुद्धा हो करायचं, एक अविवाहित बरोबर आणि दुसरी जी महिला आहे ती विवाहित असेल तरी सुद्धा होय करायचं. पण याच्यापेक्षा जर जास्त काही कंडिशन्स आल्या तर तुम्हाला त्या ठिकाणी नाही करावं लागेल. आणि इथे बॉक्स आहे त्याला टिक करून इथे काय करायचं, सबमिट करायचं. अशा पद्धतीने लाडक्या बहिणींनो आतापर्यंत तुमच्या चुका झाल्या असेल तर घाबरू नका, याचं एडिटचं ऑप्शन सुद्धा येऊ शकतं आणि येणार आहे, बरोबर. आणि काही न्यूजपेपर माध्यमांमध्ये अशा पद्धतीची जे काही आहे न्यूज आहे ती आता दिली जात आहे. पती नाही वडील नसतील तर त्या नातेवाईकांचा आधार कार्ड, पण तुम्ही जर बघितलं असेल विधवा बहिणींकडे हे नातेवाईक सुद्धा योग्य पद्धतीने बघत नाही. तर न्यूजपेपरमध्ये तर सुरू आहे, पण मला असं वाटतं की अजून तुम्ही 2 दिवसांपर्यंत वेट करा. तुम्ही नातेवाईकांचा हा आधार कार्ड दिला तर काही इश्यू नाही. नातेवाईकांमध्ये तुमचे क्लोज वाले द्या, म्हणजेच फॉर एक्झाम्पल तुमची आई असेल, तुमची बहीण असेल, तुमचा भाऊ असेल, यांचं दिलं तर चालेल. आणि सासूकडे जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही तुमचे सासरे आहे, सासू आहे, देर आहे, नणद आहे यांचं दिलं तरी चालेल. पण 2 दिवस वेट करा, नाही जर दिलं तर मग आपल्याला त्यांचं ते टाकावंच लागेल, कारण असंख्य लाडक्या बहिणी काय पात्र आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो तुम्हाला काय करून घ्यायचं आहे, ज्या लाभार्थी बहिणी आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर तुम्ही गेल्यानंतर eKYCच्या त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने मिळेल. तुमचा आधार क्रमांक टाका, कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे टिक करा, OTP पाठवावर क्लिक करा. नंतर OTP पाठवून तुमची स्वतःची eKYC complete करा. म्हणजे काय, हाफ KYC आपली काय होईल, कंप्लीट होईल. आणि हाफ KYC complete झाल्यानंतर लाडक्या बहिणींनो जो वडील आणि पतींचा असतो यासाठी बुधवारपर्यंत वेट करा, कारण की बुधवारला 100% इन्फॉर्मेशन येणार आहे असं त्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. समजा नाही चालत तर मग आपण आपल्या नातेवाईकांचा टाकून आपण कंप्लीट करून घेऊया. तर अशा महिलांबद्दल लवकरात लवकर आदितीताई तटकरे यांनी निर्णय घ्यावा, स्वतः GR काढावा आणि आपल्या फेसबुक हँडलला म्हणा किंवा पत्रकार परिषद घेऊन अशा पती आणि वडील नाहीत या बहिणींचे प्रश्न सोडवावे. कारण की आता शेवटचे 15 दिवस उरलेले आहेत आणि अजून माझी एवढीच मागणी आहे की हे दिवस सुद्धा वाढून द्यावे, म्हणजे नोव्हेंबरचा पूर्ण महिना eKYC प्रक्रिया सुरू ठेवावी, हीच मागणी माझ्या लाडक्या बहिणींची आहे. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हालाही माझी आतुरतेने नम्र विनंती आहे, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघितलं यासाठी धन्यवाद. आणि दुसरं, या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण त्या बहिणींना खरंच या योजनेची गरज होती. ज्या बहिणी पात्र आहेत त्या या 15 दिवसांच्या अवधीमध्ये जर लाडकी बहीणमध्ये पती आणि वडील नाही या प्रश्नांवर जर कोणी भाष्य केले नाही तर त्या बहिणी वंचित राहू नये, म्हणून लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणी भेटतो नवीन.